हॅलो कोण oh. आई सोनाली गाडे बोलती मी oh? सोनाली गाडे बोलती मी हा हा काय आपण पोस्ट टाकली फेसबुक काय महिला आयोगावर हां मग मग तुमच्या घरात पोरी पोरीबीर नाहीत का तुमच्या स्वतःच्या काय झालं त्याला नाही मला एखाद्या बाईनी तिच्या पोराचा निचा फोटो टाकला haan. मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणं कि किती कितपत हो योग्य आहे मग आम्ही काही वाईट लिहिली का पोस्ट मग तुम्ही वाईट ना तुम्ही तेच करत बसा आणि आयोगाचा राजीनामा द्या म्हणून मग काय झालं त्याच्यात मग तुम्ही तुम्ही एक काम करा तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या काय कसलं फोटो टाका आम्ही तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुमच्या पदाचा राजीनामा द्या आमच्याकडं कोणतं पद आहे हा तुमच्याकडे कुठलं पद असेल ना तुमचं मराठा मराठा समाजाचं वगैरे मी पण मराठाच आहे हा मग तुम्हाला कुठल्या अड्या गोष्टी करू नये आपण नाही नाही एवढं काय तुम्हाला लागायचं कारण आहे गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं तु... तुँ, तुँ काम कर तू पण बाई तुझंच काम कर आत्ती करू नको तुला ज्यांचा पुळका आहे ना त्यांचे काम बघा आधी त्या यशोवती ठाकूरचं काम काय आहे तिने एखाद्या पोलिसांनी थोपडीत मारली रुपये ढोमरचं काम काय आहे संघटना म्हणून चार बायका आहे का पहिले ते बघ तुमच्याकडे आहे का बायका आमच्याकडे काय आहे तू बघ नातिशिवा तुझ्याकडे रुपये किती बायका आहेत पहिले ते बघ ना तू आम्ही नाही तुझा काय प्रॉब्लेम आहे त्यांनी तुला कधी काही प्रॉब्लेम नाही पहा ना काय चाललंय ते जरा बायकांच्या बाबतीत काय चाललंय पहा जरा बायकांच्या बाबतीत बायकांच्या बाबतीत काय अडचण असेल ना तू फोन कर ना त्यांना की बायकांच्या बाबतीमध्ये ही अडचण आहे मला आणि हा प्रॉब्लेम सॉल्व करा त्यांनी तुमचा प्रॉब्लेम तर सॉल्व नाही केला ना मग तू पण ना फोन काय बोलायचं ते सोनाली गाडे म्हणजे कोण आहे मी पश्चिम महाराष्ट्र युवती अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुठली कुठली म्हणजे पुण्यातली मी हो का नाही मी पाय मला नाही माहिती कोण आहे म्हणून मला पण तू नव्हती माहिती पण तुझ्या वर मी तुला फोन केलाय मला पण तू मी पण ओळखत नाही हो का हा बरोबर काम करतो बाई हा पण तू पण तुझं काम नीट करा हो आम्ही करतो आणि आम्ही नीट कर आणि बोल पण नीट बोलायचं पण मॅनर्स आहे